युवा नेते, नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सभापती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस माननीय श्री Praveen patil chikhalikar यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
मी बघा तुम्हाला आधी सांगितलं की कुठलीही निवडणुकीत निवडणुकीच्या मतदानाच्या वीस ते पंचवीस दिवस आधी काय वातावरण असतं याच्यावर ही निवडणूक ठरत असते. विरोधक शिल्लक राहिला नाही. जे माझ्या विरोधक होतो तेच आमचे पहिले कार्यकर्ते होते, तेच आमच्याकडनं पदं घेऊन दुसरीकडे गेले. काही मतभेद झाले असतील, काही मनभेद झाले असतील, त्यांच्या त्यांचा काही गैरसमज झालेला असावा. आणि त्याच्यामुळं हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की संबंध जिल्ह्याला माहीत झालेला आहे, मराठवाड्याला माहीत झालं आहे की चिखलीकर साहेबांचं नेतृत्व काय आहे. त्यामुळे आता त्यांच्या उंचीचा माणूस सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये तर कोणी नाही किंवा आपल्या कंधार मतदारसंघात कोणी नाही. आणि त्याच्यामुळं लोक शेवटी विचार करतायत की बाबा आज आपल्या कंधार शहराचा विकास कोण करू शकते. जे विकास विकासाला प्रेमी लोक आहेत, ते राजकारण करणारी मंडळींना हे कळून चुकलेलं आहे की जनता यांच्या पाठीशी आहे आणि ज्याच्या मागं जनता असते त्याच्या मागं हे सगळं मंडळी आपण एक जागी येतो आणि हे घट्ट संघटन तयार होतं आणि त्या संघटनातून क्रांती घडत असते. आणि ते करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. जे लोक आपल्यापासून दूर गेलेले आहेत त्यांना जवळ करणं, त्यांना या प्रक्रियेमध्ये घेणं आणि त्यांना या विकासाच्या घोडदौडीमध्ये सामील करून घेऊन या आपल्या कंधार शहराचा जे शहर आज व्यापारी पेठ आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्यापासून जो वंचित राहिलेला आहे हे कोण करू शकते तर हे केवळ प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबच करू शकतात, हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. व्यापारी संकुलनाचा विषय निघाला तर बीओटी आणि नगरपालिकेचं बांधकाम, चिखलीकर साहेबांनी आमच्या सर्व कार्यकर्त्याचं म्हणणं होतं की बीओटी होत्या आणि नगरपालिका ही साहेबांच्या नेतृत्वात आली, परंतु दोन गट पडले आणि एका गटाने अशी भूमिका घेतली की तिथं बांधकाम नगरपालिकाने करायला पाहिजे. ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणची जागा महाराष्ट्र शासनानं पैसे भरून नगरपालिकेला वर्ग केली महाराष्ट्र शासनाची. ही जागा चिखलीकर साहेब आमदार नसले असते तरी स्थानिक स्वराज संस्थांच्या युतीबद्दल महाराष्ट्राचे तीन नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, हे तीन नेते जे निर्णय घेतील त्या त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत.
आणि त्याच्यामुळं खालच्या कोणत्याही लोकांना म्हणायचं की आम्ही युती करणार नाही, आम्ही याच्यासोबत, तुम्हाला अधिकारच नाही, तुमची उंचीच नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला काहीतरी समजून बोलणं आणि जर तुम्हाला ते असं वाटत असेल की लोकांना पटतंय, तर तुमचं काय आहे तुमचं काय नाही हे या निवडणुकीमध्ये लोकांनी चांगलं पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण जे बोलता ते आपली पातळी पाहून बोलावी प्रत्येकानं, असं माझं वैयक्तिक मत आहे. ज्यांनी हे सांगितलंय ते पहिलं कुठं होते, त्यांनी आधी काय केले? नांदेडमध्ये भारतीय जनता पक्ष क्रमांक एकचा पक्ष करण्याचं काम हे तत्कालीन खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी केले. हे पक्षालाही माहीत आहे आणि हे विरोधकालाही माहीत आहे. आणि तुम्ही कुठेतरी नवीन नवीन काहीतरी आपले बॅनर लावणे, हे करणे आणि कुठेतरी स्टॉल लावून बसणे, याला पक्ष नोंदणी म्हणत नाही. भाजपमधली पक्ष नोंदणी आम्हीही केलेली आहे, ते किती पारदर्शक असते ते आम्हालाही माहीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर एकची नोंदणी हे नांदेड जिल्ह्याची होणार आहे. त्याची आम्हाला आणखी डेडलाईन समजली नाही, परंतु जेव्हा आम्ही पब्लिश करू तेव्हा निश्चितच आपला तालुका हा नंबर एकला राहील आणि जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये नंबर एकला राहील.
दादा, चिखलीकर गट आणि अशोक चव्हाण यांच्यातील राजकीय संघर्ष राज्यभर चर्चेचा विषय राहिला आहे. या संघर्षामध्ये आपली भूमिका आणि रणनीती नेमकी काय?
तर बघा, रणनीतीचा विषय असा आहे की दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या नेत्यांचं आता नाव घेतलं तेव्हा ते प्रदेशाचे अध्यक्ष होते, रनिंग खासदार होते, माजी मुख्यमंत्री होते. त्यांचा पराभव चाळीस बेचाळीस हजार मतांनी झाला आणि त्याचे मॅनेजमेंट सर्व माझ्याकडे होतं. माझ्यासोबत भाजपचे असंख्य सहकारी होते, वरिष्ठ नेते होते. त्याच्यामुळं ती भूमिका जी भूमिका पक्षाची असते, जी भूमिका चिखलीकर साहेबांची असते, ती भूमिका आमची असते, माझी असते आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची असते.